ओम परमात्मने नमः. नमस्कार, मी आहे तुमचा मित्र जीत. गीतेच्या 66व्या भागामध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. अध्याय दुसरा, श्लोक 15वा. यम हि न व्यथयन्ते ये ते पुरुषं पुरुषऋषभ सम दुःख सुखम धीरम सो अमृतत्वाय कल्पते. अर्थ, कारण हे पुरुष श्रेष्ठ अर्जुन, सुखदुःखात सम राहणाऱ्या ज्या बुद्धिमान मनुष्याला हे मात्रा स्पर्श पदार्थ विचलित किंवा सुखी दुःखी करीत नाहीत, तो अमर होण्यात समर्थ होतो, अर्थात तो अमर होतो. भाषांतर. हे पुरुष ऋषभ, जो सुख आणि दुःख दोहोतही धीराने समान वागतो त्या पुरुषास ही सुखदुःखे व्यथित करत नाहीत, तो निश्चितच अमर होण्यास पात्र होतो. व्याख्या. पुरुष ऋषभ. मनुष्य बहुतेक परिस्थितींना बदलण्याविषयी प्रयत्न करतो. परिस्थिती केव्हाही बदलली जाऊ शकत नाही, तिला बदलणे शक्यही नाही. युद्धरूपी परिस्थिती प्राप्त झाल्यानंतर अर्जुनाने परिस्थितीला बदलण्याचा विचार न करता आपल्या कल्याणाविषयी विचार केला आहे. असा कल्याणाचा विचार करणेच मनुष्याची श्रेष्ठता आहे. पहा, या ठिकाणी दुसरी एक गोष्ट अशी आहे की धीराने या अर्जुनाला सांगितलेलं आहे की ते सुख आणि दुःख जे आहेत ती दोन्हीमध्ये समान राहा, म्हणजे विचलित होऊ नको, तितिक्षेने ते सहन कर म्हणून सांगितलं. विचलित होऊ नको, निर्विकार राहा, सम राहा. सुख असू दे किंवा दुःख असू दे, सम राहा म्हणून सांगितलं, निर्विकार राहा म्हणून सांगितलं. आणि त्यासाठी धीर हा असला पाहिजे म्हणून सांगितलं. आणि तिथे पराक्रमाची आवश्यकता आहे. इथे पुरुष हा लिंगवाचक शब्द नाही. पहा, पुरुष ऋषभ म्हणजे पुरुषामध्ये श्रेष्ठ असलेला म्हणून अर्जुनाला इथे सांगतात की असा गुण जो धीर, त्या धीरामुळे हे श्रेष्ठत्व प्राप्त होतं कुठल्याही व्यक्तीला, लक्षात घ्या, स्त्री असो वा पुरुष अथवा अन्य, आपण ही गोष्ट लक्षात घेतली पाहिजे. म्हणून इथे अर्जुनाला पुरुष ऋषभ या नावाने हाक मारलेली आहे, कारण धीराची आवश्यकता आहे. सम दुःख सुखम धीरम म्हणजे धैर्यवान मनुष्य सुखदुःखात सम राहतो. अंतःकरणाच्या वृत्तीनेच सुख आणि दुःख हे दोन्ही वेगवेगळे दिसतात. सुख दुःखाच्या भोगण्यात पुरुष म्हणजे चेतना हेतू आहे पहा, आणि तो हेतू प्रकृतीत स्थित झाल्याने होतो. गीता अध्याय 13वा श्लोक 20 आणि 21. जेव्हा तो आपल्या स्वरूपात स्थित होतो तेव्हा सुख दुःख भोगणारा कोणी राहत नाही, म्हणून आपले आपणात स्थित झाल्यास तो सुख दुःखात स्वाभाविक सम होतो. पहा, ती चेतना आहे ती सुखदुःखात समान होते म्हणून सांगतात. यम हि न व्यथयन्ते ते पुरुषम. धैर्यवान पुरुषाला हे मात्रा स्पर्श अर्थात प्रकृतीचे सर्व पदार्थ व्यथा करू शकत नाहीत. प्राकृत पदार्थांच्या संयोगाने जे सुख मिळते ते देखील व्यथा आहे आणि त्या पदार्थांच्या वियोगाने जे दुःख होते ते देखील व्यथा आहे. परंतु ज्याची दृष्टी समतेकडे आहे त्याला हे प्राकृतिक पदार्थ सुखी दुःखी करू शकत नाहीत. समतेकडे दृष्टी असल्याने अनुकूलतेमुळे होणाऱ्या सुखाचे ज्ञान तर होते, पण त्याचा भोग न झाल्याने अंतःकरणात त्याचा स्थायी रूपाने संस्कार होत नाही. पहा, हा जो स्थायी रूपाने संस्कार होणं, जे सुरुवातीपासून हा विषय चाललेला आहे, ज्याच्यामध्ये आपण असोसिएशन सेंटर म्हटलं, एखादा संस्कार तयार होणं असं म्हटलं, असोसिएशन सेंटर हा तसा खूप लहान शब्द आहे. संस्कार तयार होणं ही फार त्यातली महत्त्वाची गोष्ट आहे. पहा, माणूस मग तसा वागायला लागतो तो संस्कार झाल्यानंतर, पण स्थायी रूपाने अंतःकरणात संस्कार होत नाही. याचा अर्थ काय, स्वरूप जसं आहे तसं राहतं. स्थायी रूपाने संस्कार होत नाही. तसेच प्रतिकूलता प्राप्त झाली असता त्या दुःखाचे ज्ञान तर होते, पण त्याचा भोग न झाल्याने अंतःकरणात त्याचा स्थायी रूपाने संस्कार होत नाही. अशा प्रकारे सुखदुःखाचे संस्कार न झाल्याने तो व्यथित होत नाही. पहा, तात्पर्य हे आहे की अंतःकरणात सुखदुःखाचे ज्ञान झाल्याने तो स्वयं सुखी किंवा दुःखी होत नाही. ज्ञान होतं, कळतं, परंतु त्यांनी तो स्वतः तसं सुखात किंवा दुःखात हा जात नाही. पहा, सौ अमृतत्वाय कल्पते. असा धैर्यवान मनुष्य अमरतेला योग्य होतो, अर्थात त्याच्यात अमरता प्राप्त करण्याचे सामर्थ्य येते. सामर्थ्य योग्यता आल्यास तो अमर होऊनच जातो. यात उशीर लागण्याचे काही कारण उरत नाही, कारण त्याची अमरता स्वतः सिद्ध आहे. केवळ पदार्थांच्या संयोग वियोगाने आपल्यात विकार मानत होता, तीच त्याची चूक होते. आता जिवंतपणी शरीराने आपण मरणार आहे हे आपल्याला सगळ्यांना माहीत असतं, परंतु अशा प्रकारे आत्म्याचं भान येतं आणि मग अमरत्व प्राप्त होतं. आत्मा तर अमरच आहे, त्याला अमरत्व पुन्हा अमरतेला तो योग्य होण्याची आवश्यकता नाही आहे. याचा अर्थ असा आहे की तो त्या अमृत अशा आत्मतत्वाला योग्य होतो, हे समजून घेतलं पाहिजे. आत्म्याचं भान यायला लागतं ज्यावेळेला तुम्ही सम होता सुख आणि दुःख या दोन्ही प्रसंगांमध्ये. विशेष गोष्ट अशी आहे की मनुष्य योनी सुख दुःख भोगण्यासाठी मिळाली नाही, तर सुख दुःखाहून उन्नत होऊन महान आनंद आणि परमशांतीच्या प्राप्तीसाठी मिळाली आहे. पहा, तो आनंद, ती सुख शांती प्राप्त झाली असता आणखी काही प्राप्त करणे शिल्लक राहत नाही. गीता अध्याय 6 श्लोक 22. जर अनुकूल वस्तू, व्यक्ती, परिस्थिती इत्यादींच्या होण्याने अथवा त्यांच्या शक्यतेने आम्ही सुखी झालो, अर्थात आमच्या अंतःकरणात अनुकूल वस्तू, व्यक्ती इत्यादी किंवा परिस्थिती प्राप्त करण्याची कामना, लोलुपता असेल तर आम्ही अनुकूलतेचा सदुपयोग करू शकणार नाही. अनुकूलतेचा सदुपयोग करण्याचे सामर्थ्य, शक्ती आम्हाला प्राप्त होऊ शकणार नाही, कारण की अनुकूलतेचा सदुपयोग करण्याची शक्ती अनुकूलतेच्या भोगामध्ये खर्च होईल, ज्यामुळे अनुकूलतेचा सदुपयोग होणार नाही किंतु भोगच होईल. याच रीतीने प्रतिकूल वस्तू, व्यक्ती, परिस्थिती, घटना, क्रिया इत्यादी प्राप्त झाल्यावर अथवा त्यांच्या कल्पनेने आम्ही दुःखी झालो तर प्रतिकूलतेचा सदुपयोग होणार नाही किंतु भोगच होईल. पहा, दुःखाला सहन करण्याचे सामर्थ्य आमच्यात येणार नाही, म्हणून आम्ही प्रतिकूलतेच्या भोगामध्येच फसून राहू आणि दुःखी होत राहू. जर अनुकूल वस्तू, व्यक्ती, परिस्थिती, घटना इत्यादी प्राप्त झाल्यास त्या सुखसामुग्रीचा आपल्या सुख, आराम, सुविधेसाठी उपयोग करू आणि त्यात समाधान मानू तर हा अनुकूलतेचा भोग झाला. परंतु निर्वाह बुद्धीने त्याचा उपयोग करून त्या सुखसामुग्रीला अभावग्रस्तांच्या सेवेमध्ये लावू तर हा अनुकूलतेचा सदुपयोग समजावा किंवा तो झाला हे लक्षात घेतलं पाहिजे. म्हणून सुखसामुग्रीला दुःखी लोकांचीच समजावी, त्यावर सुखी लोकांचा, दुःखी लोकांचाच हक्क आहे. पहा, समजा आम्ही लखपती आहोत, आम्हाला लखपती झाल्याचे सुख होते, अभिमान होतो, परंतु जेव्हा आमच्यासमोर कोणी नसेल तेव्हाच हा अभिमान होतो. जर आमच्यासमोर आमच्या पाहण्यात ऐकण्यात जे येतात ते सर्वचे सर्व करोडपती असतील तर आम्हाला लखपती होण्याचे सुख मिळेल काय? आम्हाला आमच्यापेक्षा गरीब असेल, म्हणजे आमच्यासमोर कुणीच नसेल असं नव्हे, तर गरीब असेल तर लखपती होण्याचा आनंद होईल. आणि जर आमच्यापेक्षा सगळे श्रीमंत असतील तर कसा आनंद मिळणार? मुळीच मिळणार नाही. म्हणून आम्हाला लखपती होण्याचे सुख तर अभावग्रस्तांनीच, दरिद्री लोकांनीच दिले आहे. जर आम्हाला मिळालेल्या सुखसामुग्रीने अभावग्रस्तांची सेवा न करता स्वतः सुख भोगू तर आम्ही कृतघ्न होऊ. या कारणानेच सर्व अनर्थ उत्पन्न होतात. पहा, कारण की आमच्याजवळ जी सुखसामुग्री आहे ती दुःखी माणसानेच दिलेली आहे, म्हणून त्या सामुग्रीला दुःखी लोकांच्या सेवेमध्येच लावणे आमचे कर्तव्य आहे. धर्म अगदी सोपा करून सांगितलेला आहे. पहा, व्यास महर्षी वेदव्यास म्हणतात, परसेवा म्हणजे धर्म, परपीडा म्हणजे अधर्म.
आता हा विचार करावयाचा आहे की प्रतिकूलतेचा सदुपयोग कसा करावा. दुःखाचे कारण सुखाची इच्छा, आशा हीच आहे. प्रतिकूल परिस्थिती दुःखदायी तेव्हाच होते जेव्हा अंतःकरणात सुखाची इच्छा असते. जर आम्ही सावधपणाने अनुकूलतेच्या इच्छेचा, सुखाच्या आशेचा त्याग केला तर मग आम्हाला प्रतिकूल परिस्थितीत दुःख होऊ शकत नाही. अर्थात आम्हाला प्रतिकूल परिस्थिती दुःखी करू शकत नाही. जसे रोग्याला कडू जर औषध घ्यावे लागले तरी पण त्याला दुःख होत नाही, तर या गोष्टीने प्रसन्नता असते की या औषधाने माझा रोग नाहीसा होत आहे. तसेच पायात खोलवर काटा मोडला असेल आणि काटा काढणारा काटा काढण्यासाठी सुईने पायाला खोलवर कोरत असेल तर भयंकर पीडा होते. त्या दुःखाने तो रडतो, घाबरतो, पण काटा काढणाऱ्याला असे कधी म्हणत नाही की बाबा सोडून द्या, काटा काढू नका, काटा निघून जाईल, नेहमीसाठीची पीडा कमी होऊन जाईल. या गोष्टीकडे लक्ष ठेवून तो या पीडेला प्रसन्नतेने सहन करतो. हे जे सुखाच्या इच्छेचा त्याग करून दुःखाला किंवा परपीडेला प्रसन्नतापूर्वक सहन करणे आहे, हा प्रतिकूलतेचा सदुपयोग आहे. जर तो कडूझर औषध घेण्याने काटा काढण्याच्या पीडेने दुःखी होतो तर हा प्रतिकूल भोग आहे, जेणेकरून त्याला भयंकर दुःख भोगावे लागेल. पहा, तो काटा काढण्याच्या किंवा कडू औषध घेण्याच्या दुःखाने जर तो बेजार झाला तर तो बरा होणार नाही. जर आम्ही सुखदुःखाचा उपभोग करीत राहू तर भविष्यात आम्हाला भोग योनीमध्ये अर्थात स्वर्ग, नरक इत्यादीमध्ये जावेच लागेल, कारण सुख दुःख भोगण्याचे स्थान हे स्वर्ग, नरक इत्यादीच आहेत. जर आम्ही सुखदुःखांचा भोग करीत राहिलो, सुखदुःखात सम राहिलो नाही, सुखदुःखात उन्नत झालो नाही, तर मग आम्ही मुक्तीचे पात्र कसे होणार? होऊ शकणार नाही. पहा, मुक्ती या सुख आणि दुःखातून मुक्ती, आनंदाची प्राप्ती म्हणजे मुक्ती. पहा, 14व्या श्लोकात भगवंतांनी म्हटले आहे की हे सांसारिक पदार्थ इत्यादी अनुकूलता प्रतिकूलता द्वारा सुख देणारे आणि येणारे जाणारे आहेत, सर्वकाळ राहणारे नाहीत, कारण हे अनित्य आहेत, क्षणभंगूर आहेत. यांच्या प्राप्त होण्याबरोबरच त्याच क्षणापासून त्यांचे नाहीसे होणे पण सुरू होते. यांचा संयोग होताच त्यांच्यापासून वियोग होणे सुरू होते. हे पूर्वी नव्हते तर नंतर राहणार नाहीत आणि वर्तमानातही ते क्षणाक्षणाला अभावात जात आहेत. पहा, यांचा भोग घेऊन आम्ही आपल्या स्वभावाला बिघडवून घेत आहोत. सुख दुःखाचे भोगी होत चाललो आहोत. सुखदुःखाचे भोगी होऊन आम्ही भोग योनीचेच पात्र होत चाललो आहोत. मग आम्हाला मुक्ती कशी मिळेल? आम्हाला भुक्तीचीच म्हणजे भोगाचीच गोडी आहे, तर मग भगवान आम्हाला मुक्ती कशी देतील? पहा, अशा प्रकारे जर आम्ही सुखदुःखाचा उपभोग न करता त्यांचा सदुपयोग करू तर आम्ही सुखदुःखाच्या पलीकडे जाऊ आणि महान आनंदाचा अनुभव करू.
सम झाल्याने, निर्विकार झाल्याने आनंदाची प्राप्ती होईल म्हणून सांगतात. आणि आनंदाची प्राप्ती होणं म्हणजे अमरत्वाचा, अमृतत्वाचा अधिकारी होणं असं सांगतात. परिशिष्ट भाव असा आहे की स्वरूप सत्तारूप आहे. सत्तेत कोणतीही व्यथा नाही. शरीरात आपली स्थिती मांडल्यामुळेच व्यथा होते, म्हणून शरीरात आपली स्थिती मानून कोणताही मनुष्य व्यथारहित होऊ शकत नाही. पहा, व्यथारहित होण्याचे तात्पर्य हे आहे की प्रिय प्राप्त झाल्यास हर्षित न होणे आणि अप्रिय प्राप्त झाल्यास उद्विग्न न होणे. पहा, गीता 5व्या अध्यायाचा 20वा श्लोक. व्यथारहित झाल्यास मनुष्याची बुद्धी स्थिर होते. स्थिर बुद्धिर सम्मूढ. गीता 5व्या अध्यायाचा 20वा श्लोक. सुखदायक दुःखदायक परिस्थिती सुखी दुःखी होणे हेच, परिस्थितीने सुखी दुःखी होणे हेच व्यथित होणे आहे. सुखी दुःखी होणे सुख दुःखाचा भोग आहे. इथे सुख आणि दुःख हे समानच करून टाकलेले आहेत. पहा, सुख आणि दुःख वेगळं नाही, त्याचे आपल्यामध्ये होणारी जी जाणीव आहे त्या जाणीवेच्या आधारे आणि त्याच्यातून अनुकूलता आणि प्रतिकूलता अनुभव घेणे, संस्कार त्याच्यातून निर्माण करणे, या अर्थाने सुख आणि दुःख हे समानच आहेत. आनंदाच्या बाबतीत मात्र संस्कार निर्माण होत नाही, हे लक्षात घेतलं पाहिजे. साधकाने सुखदुःखाचा भोग घेऊ नये तर दुःखाचा आणि सुखाचा सदुपयोग करावा. सुखदायक दुःखदायक परिस्थिती प्राप्त होणे प्रारब्ध आहे आणि त्या परिस्थितीस साधनसामुग्री मानून त्याचा सदुपयोग करणे वास्तविक पुरुषार्थ आहे. या पुरुषार्थाने अमरतेची प्राप्ती होते. सुखाचा सदुपयोग आहे दुसऱ्यांना सुख पोचवणे, त्यांची सेवा करणे, आणि दुःखाचा सदुपयोग आहे सुखाच्या इच्छेचा त्याग करणे आणि दुःखाचा सदुपयोग केल्यास साधक दुःखाच्या कारणांचा शोध लावतो. पहा, दुःखाचे कारण आहे सुखाची इच्छा. हे येही संस्पर्शजा भोगा दुःख योनय एवते. अध्याय 5वा श्लोक 22वा. जो सुख दुःखांचा भोग घेतो त्याचे पतन होते आणि जे सुख दुःखाचा जो सदुपयोग करतो तो योगी सुखदुःखातीत होऊन अमरतेचा अनुभव करतो. सुख आणि दुःखाच्या पलीकडे जातो आणि मग अमृतत्वाचा तो अनुभव करतो म्हणून सांगतात. सम होणं यामध्ये आणि धीरानी सम होणं, नुसतं सम होणं हा विषय नाही पहा, तर धीरानी सम होणं हा यामधला महत्त्वाचा विषय. धीर फार महत्त्वाचा यातला भाग आहे. व्यथित न होण्याची जी कल्पना याच्यामध्ये सांगितलेली आहे ती अत्यंत महत्त्वाची आहे. पहा, तितिक्षेचा विचार आपण पाहिला आणि या ठिकाणी धीराने तितिक्षा करण्याचा विषय पाहिला. तितिक्षेसाठी धीराची आवश्यकता आहे हे आपण समजून घेतलेलं आहे या ठिकाणी. आता पुढच्या श्लोकाकडे पण जाण्यापूर्वी या श्लोकाचा पुढच्या श्लोकाशी संबंध काय आहे ते पाहू. आत्तापर्यंत देह देहीचे जे विवेचन झाले आहे त्यालाच भगवान दुसऱ्या शब्दात पुढील 3 श्लोकात स्पष्ट करतात. अतिशय वैज्ञानिक असं हे स्पष्टीकरण पुढे आपल्याला वाचायला मिळणार आहे. जाऊया पुढच्या भागाकडे. ओम परमात्मने नमः.